Murtijapur तालुक्यातील शेकडो हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड केली आहे. मात्र सोयाबीनला फलधारणा झाली नसल्याने हवालदिल झालेल्या सिरसो येथील मंगेश बेलसरे या शेतकऱ्याने आपले चार एकर शेतातील सोयाबीनच्या पिकांवर चक्क तणनाशकाची फवारणी करून सोयाबीन पीक नष्ट केले आहे. मोठ्या उमेदीने शेतकऱ्यांनी आपल्या शेतात सोयाबीनची लागवड केली होती, परंतु सततच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन पिकांची भरपूर प्रमाणात वाढ झाली असली तरी शेंगा लागल्याच नसल्याने नाउमेद झालेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन पिकांवर तणनाशक फवारणीची तसेच ट्रॅक्टर फिरवण्याची पाळी आली. बँकेचे शेतीसाठी लागणारे कर्ज घेऊन व सावकाराचे कर्ज शेताचा शेतीचा जुगार शेतकरी खेळत असतो. पदरमोड करून होत नव्हता, हाताचा पैसा निघून गेला. त्यात अस्मानी व सुलतानी संकटाने शेतकऱ्यांवर घाला घातल्याने तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. बी बियाणे, शेत मशागत, फवारणी खतासाठी लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांच्या हातात मात्र भोपळा आला आहे. अशा परिस्थितीत करायचे काय असा प्रश्न शेतकऱ्यांनी केला असून शासनाकडून मदतीची आस धरून बसला आहे. सोयाबीनला शेंगाच नसल्याने तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांवर सोयाबीन पीक नष्ट करण्याची पाळी आली असून अंगावर कर्ज कसे फेडायचे या विवंचनेत शेतकरी सापडलेला आहे.
मी माझ्या शेतामध्ये तूर सोयाबीनची पेरणी केली होती आणि सर्व तूर पावसाने जळालेली आहे. सोयाबीनलासुद्धा पावसामुळे शेंगा लागलेल्या नाही आहे. तरी मी माझ्या शेतात मीरा एकाहत्तरची फवारणी करत आहे आणि शेतकऱ्याला दिलासा देणारा निसर्गसुद्धा कोपलेला आहे आणि सरकारसुद्धा कोपलेले आहे आपल्या कास्तकारांवर. जय महाराष्ट्र.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Murtijapur.